नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 4500 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 4500 असणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता तर कोणत्याही शाखेतील पदवी. तर वयाची अट ही 31 मे 2025 रोजी 20 ते 28 वर्ष, तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारे फी आपण आता पाहूया. तर जनरल OBC EWS यांना 800 प्लस GST, तर SC ST महिला यांना 600 रुपये प्लस GST, तर PWD यांना 400 रुपये प्लस GST लागणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 25 जून 2025 ही राहणार आहे. तर परीक्षा ही जुलैच्या पहिल्या आठवड्यात राहणार आहे. तर आता आपण इतर अटी व नियम हे पाहणार आहोत. तर पहिले आहे, उमेदवारांनी याआधी सेंट्रल बँक किंवा इतर कोणत्याही संस्थेत शिकाऊ उमेदवार म्हणून काम केलेले नसावे. दुसरे, शिकाऊ प्रशिक्षणाचा कालावधी हा 12 महिने असेल. सुट्ट्या नियम आणि कामकाजाची परिस्थिती ही भारत सरकारच्या नियमानुसार असेल. तिसरे, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 1 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ नोकरी प्रशिक्षण घेतलेल्यांना ही संधी मिळणार नाही. चौथे, माजी सैनिक किंवा अपंग माजी सैनिकांना अप्रेंटिसशिप म्हणून संधी किंवा आरक्षण नाही. पाचवे, प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर बँकेत कायमची नोकरी मिळेलच असे नाही. सहावे, शिकाऊ उमेदवारांना कंपनीकडून वसतिगृह, वाहन, राहण्याची कोणतीही सोय दिली जाणार नाही. सातवे, शिकाऊ उमेदवारांना बँकेचा कामगार समजला जाणार नाही, त्यामुळे कामगार कायद्याचे फायदे लागू होणार नाही. आठवे, बँकेतील कर्मचाऱ्यांना मिळणारे फायदे जसे की वेतनवाढ भत्ता अप्रेंटिसला लागू होणार नाही. नववे, उमेदवाराने गैरवर्तन केल्यास किंवा चुकीची माहिती दिल्यास त्यांची निवड कधीही रद्द केली जाऊ शकते. दहावे, शिकाऊ उमेदवारांनी कोणतीही युनियन किंवा संघटना सुरू करू नये किंवा सामील होऊ नये. अकरावे, या जाहिरातीशी संबंधित कोणताही वाद फक्त मुंबई न्यायालयातच चालू शकतो. बारावे, अर्जाची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने वेळेत भरलेले असावे. तेरावे, सर्व उमेदवारांनी बँकेची अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासावी. वेगळ्या सूचनेसाठी कोणतीही वेगळी जाहिरात दिली जाणार नाही. चौदावे, पात्रता निवड प्रक्रिया, अर्ज मंजूर किंवा रद्द करणे यावर बँकेचा निर्णय अंतिम व बंधनकारक असेल. पंधरावे, याबाबत कोणतीही चौकशी किंवा पत्रव्यवहार केला जाणार नाही. सोळावे, जर योग्य उमेदवार उपलब्ध नसतील तर बँक काही जागा न भरता निवड प्रक्रिया थांबवू शकते. सतरावे, अपूर्ण अर्ज नाकारले जातील, यावर कोणतीही चर्चा होणार नाही. अठरावे, उमेदवाराने एकाहून अधिक अर्ज करू नये, केल्यास फक्त शेवटचा अर्ज ग्राह्य धरला जाईल. 19वे, परीक्षेमध्ये एकाहून अधिक वेळा उपस्थित राहिल्यास उमेदवारी रद्द होईल. 20वे, परीक्षेच्या वेळी काही अडचणी आल्या तर बँक त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल किंवा गरज भासल्यास पुन्हा परीक्षा घेतली जाऊ शकते. 21वे, अर्ज केल्यानंतर उमेदवारांनी प्रिंटआउट काढून ठेवावी. 22वे, उमेदवारांनी ईमेल आणि मोबाईल नंबर चालू ठेवावा, कारण कॉल लेटर आणि सूचना ह्या तिथेच मिळतील. 23वे, निवड झाल्यानंतर उमेदवाराची नियुक्ती ही वैद्यकीय तपासणी आणि बँकेच्या धोरणानुसारच होईल. 24वे, या जाहिरातीतून उद्भवणाऱ्या कोणत्याही कायदेशीर कारवाईंसाठी मुंबई न्यायालयच विशेष अधिकार असेल. तर आता आपण ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सोपे मार्गदर्शन व तत्त्वे पाहणार आहोत. तर पहिले आहे, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करता येईल, इतर कोणत्याही मार्गाने केलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाहीत. दुसरे, पात्र उमेदवारांनी सर्वप्रथम भारत सरकारच्या NATS पोर्टलवर नोंदणी करणे अनिवार्य आहे. पोर्टलची लिंक आहे nats.education.gov.in. त्यासाठी विद्यार्थी नोंदणी किंवा लॉग इन विभागात जा. तिसरे, नोंदणी करताना अडचण आल्या त्यासाठी उपलब्ध असलेले मदत पुस्तिका वाचावी. NATSसाठी मार्गदर्शन व पुस्तिका ही nats.education.gov.in/assist/manual/studentmanual.pdf इथे मिळेल. तर चौथे आहे, उमेदवारांनी आपला लॉगिन ID व पासवर्ड लक्षात ठेवावा, कारण हे पोर्टल अनेक वेळा वापरावे लागेल. पाचवे, सेंट्रल बँक ऑफ इंडियाची अप्रेंटिसशिप जाहिरात बघण्यासाठी ही nats.education.gov.in/studenttype.php वर लॉगिन करा. सहावे, NATS पोर्टलने दिलेल्या नोंदणी क्रमांक लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण भविष्यातील सर्व संपर्क यावर आधारित असतील. सातवे, NATS पोर्टलवर अर्ज केल्यानंतर BFSI SSC म्हणजेच info@bfsissc.com या ईमेलवरून उमेदवारांना एक मेल येईल, ज्यात जातीची माहिती, जिल्ह्याची निवड आणि अर्ज शुल्क भरण्याबाबतची सूचना असतील. आठवे, उमेदवारांनी फोटो, स्वाक्षरी आणि कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावीत. हे सर्व पोर्टलच्या नियमानुसार असावे. नववे, अर्ज हा स्वतः काळजीपूर्वक भरावा. एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. दहावे, अर्ज सबमिट करण्यापूर्वी उमेदवारांनी फॉर्म बारकाईने तपासावा व आवश्यक असल्यास दुरुस्त करावा. 11वे, सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर कोणतेही बदल शक्य नाहीत, त्यामुळे सर्व तपशील नीट तपासूनच सबमिट करावे. 12वे, दृष्टीहीन उमेदवारांना देखील त्यांचा फॉर्म नीट तपासूनच सबमिट करावा. 13वे, अर्जामध्ये उमेदवाराने नाव प्रमाणपत्र जसे आहे तसेच लिहावे. कोणताही फरक आढळल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. 14वे, जर अर्ज अपूर्ण असेल किंवा अर्ज शुल्क भरले नसेल तर तो वैध मानले जाणार नाही. 15वे, उमेदवारांनी नोंदणी करताना किंवा बँकेच्या सूचनेनुसार जन्मतारीख, पदवी, इतर पात्रतेची प्रमाणपत्रे यांचे स्कॅन प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.